जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अनिता काळे आगे बढ़ो, जय घोणे आगे बढ़ो. नाही, कारण जे काम केले 5 वर्षामध्ये हे काम जनता अजूनही विसरलेली नाहीये. मधला कोरोना नगरपालिका जेव्हा आमची मुदत संपली त्यानंतरचा 4.5 वर्षाचा काळ आणि आधीचा 5 वर्षाचा केलेलं कामगिरी ते आजही लोक आमचं नाव काढतात, ते आजही लोकांच्या लक्षात आलेले की खरंच कुणी काम केलं. त्याच्यामुळे आमदार काही तळेगावामध्ये बसून, तालुक्यामध्ये बसून काही आकडा सांगल त्याला मी महत्त्व देत नाही. माझा विश्वास त्यांच्यापेक्षा आमच्या लोणावळेकरांवर आहे आणि लोणावळ्याच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. कारण परवाची जे त्यांचं भाषण लोकांनी पाहिलं आणि ते भाषण लोकांना किती आवडलं ते लोकच सांगतील मतदानातून. त्याच्यामुळे काय काळजी करायची गरज नाही. आणि ह्यांनी काय केले, जे उमेदवार दिलेत ते कार्यकर्ता नाहीये, ते पैसे बघून दिलेले उमेदवार आहे. तुम्ही दाखवा हो, आता इथून एक रॅली गेली, त्यामध्ये 2 उमेदवार गेले, कार्यकर्ता आहे का? आज आमच्याकडे जे उमेदवार आहे ते आमचे कार्यकर्त्यामधून तयार झालेले उमेदवार आहे. आता अनिता काळे यांनी 2 वेळा निवडणूक लढवलेली आहे. त्यांची जाऊ जयश्री काळे या स्वतः नगरसेविका होत्या, गेले 3 वेळा निवडून आल्या. प्रकाश काळे निवडून आलेले, त्यांच्या घराला तो एक वारसा आहे. पुणे महानगरपालिकेत त्यांचे ननंद, यांचे नंदेचे मिस्टर गेले 30-35 वर्ष नगरसेवक आहे. आता त्यांचा भाचा देखील नगरसेवक होईल भविष्यामध्ये, अशी त्यांची घराणे. त्याच्यामुळे मला शंका नाहीये की आज या वॉर्डामध्ये आमच्या अनिता काळे आणि जय घोणे हे आमचे 2 उमेदवार आहे. तसेच गिरीश कांबळे हे आमचे खरे नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहे आणि 100% विजय भारतीय जनता पार्टीचा आहे. जसं बिहारमध्ये कमळ उमललं तसं लोणावळ्यात कमळ फुलणार याची गॅरंटी मी देते. वरचं प्रेम आहे आणि लोकांना तर मी आव्हान करणार आहे की खरं तर माझ्याकडे बघून तुम्ही आता ही लढत ही आपली कोणाबरोबर आहे? एक तालुक्याचा मातब्बर पैशावाला आमदार आणि सुरेखा जाधव सर्वसामान्य नगराध्यक्ष अशी लढत आहे. त्याच्यामुळे स्थानिक जे लोक आहेत, नागरिक आहे, ते माझ्याबरोबर राहणार. कारण स्थानिक नागरिकांना अर्ध्या रात्री जरी काय झालं तरी सुरेखा जाधव पहिली जाणार आहे. त्याच्यामुळे जनता आमच्याबरोबर आहे हे आम्ही दाखवून देणार आहे. आणि जनतेला माहिती आहे की बाहेरचं कुणी येत नाही, ते इलेक्शनला येतात, हात जोडतात. आता बऱ्याच अशा त्यांनी सांगितलं कटपुतले, बरेच कटपुतले उभे केलेले आहेत आणि आम्हाला आमचे ओरिजिनल आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत, आमचे कार्यकर्ते जे उभे केलेले आहेत आणि त्यातून विजय हा आमचा नक्की आहे. जास्तीत जास्त सीट 15 ते 16 सीट आमच्या लागणार आहे, यात कुठली शंका नाही. आणि सत्ता पुन्हा भारतीय जनता पार्टीची येणार आहे. जर महाराष्ट्रात पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचे, दिल्लीत पाहिलं तर मोदी साहेबांचं सरकार आमचं आहे, गल्ली गल्ली ते दिल्ली हे सरकार भाजपचं आहे. त्याच्यामुळे लोकांना गरज आहे आज भारतीय जनता पार्टीची. आता ह्याचप्रमाणे आपण सगळीकडे जर वारं पाहिलं ते कमळाचं आहे आणि प्रत्येक माणसाला वाटतं की सुरेखाताई नगरसेविका व्हाव्या, त्यांची टीम यावी, तर आमची टीम येण्यासाठी लोक आमच्या उमेदवाराला नक्कीच मतदान करतील आणि भरघोस मताने हा आमचा विजय होणार आहे.
धर्तीवर नाही, रिझल्ट सांगतो ना बिहारचा. लोकांनी सांगितलं होतं यावेळेस बिहार जाणार, बिहार जाणार, तसेच आता बाकीचे बोलतात हे. कारण आम्ही जर कामं करून जर एखादं गाव गेलं तर फायदा काय मग? आणि तसं होणार नाही, कारण आम्हाला खात्री आहे अनेक लोणावळेकर सगळे आमच्याबरोबर आहे आणि लोणावळ्याची जनता ही ठामपणे उभी आहे आणि ते विकासाला मत देणार आहे, फालतू गोष्टीला नाही, यांच्या भाषणाला नाही, हे काही बोलतील त्याला नाही. त्यांचं मत विकासाला आहे. आमची चर्चा विकासावर आहे. गेले 5 वर्षात जे कधी नव्हते देशाच्या नकाशावर लोणावळा नगरपालिकेचं नाव आम्ही नेऊन ठेवलेले आहे. प्रत्येक माणूस म्हणतो की खरंच नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गेलं तर अतिशय चांगलं वाटतं. कचऱ्याचे ढीग होते, कचरा कुंड्या होत्या, कचरा कुंडीमुक्त शहर आम्ही केलेले आहे, स्वच्छ पाणी दिलेले आहे, 32 कोटीचा फिल्टर प्लांट आम्ही केलेला आहे. अशा अनेक गोष्टी आम्ही, रस्ते असतील, ब्रिज असतील, स्मशानभूमी असेल, बऱ्याच गोष्टी आम्ही केलेल्या आहे. त्याचप्रमाणे महिला मंडळ असेल, विरंगुळा केंद्र असेल, या सुद्धा गोष्टी आम्ही लोकवर्गणीतून केलेल्या आहे. पहिले आम्ही दिले आणि नंतर लोकांचे गोळा केले. त्याच्यामुळे मला खात्री आहे विजय आमचाच आहे, नगराध्यक्ष भाजपचाच होणार, सगळे सदस्य भाजपचेच येणार, हे छातीवर हात ठेवून सांगते. हो हो, यंदा गुलाल भाजपचाच.
100% 100%.